आज शरद पवार रायगडमध्ये, आनंद गीते यांच्या प्रचारात तटकरे विरोधात काय बोलणार? इंडिया आघाडीचे ठाकरे सेनेचे उमेदवार अनंत गीते यांच्या लोकसभा निवडणुकीसाठी आज मंगळवारी तेवीस एप्रिल रोजी माणगाव मोरबे येथे सायंकाळी पाच वाजता जाहीर प्रचार सभा होणार आहे. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे सभेला प्रमुख म्हणून उपस्थित राहणार आहेत. महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या मतदारसंघात निवडणूक प्रचाराची पहिली सभा शरद पवार घेत असल्याने याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. अनंत गीते आणि सुनील तटकरे यांच्यातील लढत होत आहे. इंडिया आघाडीची पहिलीच प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत जिल्ह्यात जाहीर सभा होत आहे. माणगाव मोरबे येथील सोशल सोसायटी हायस्कूल मैदानावर ही सभा आज सायंकाळी पाच वाजता होणार आहे. शरद पवार हे या सभेला संबोधित करणार असून इंडिया आघाडीचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात सुनील तटकरे यांच्या होम ग्राउंडवर ही सभा घेतली जात आहे.
विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रोजेक्टचे प्रेझेंटेशन ज्युरींसमोर दिले रिपीट
त्यामुळे शरद पवार हे या सभेत काय बोलणार याकडे लक्ष लागलं आहे.
ज्युरींसमोर दिले. त्यातून चार फर्स्ट प्राईज विजेते व रिपीट चार फर्स्ट प्राईज विजेते व चार रनरअप विजेते
सभेच्या अनुषंगाने इंडिया आघाडीतर्फे पूर्वतयारी करण्यात आलेली आहे.
असे काढण्यात आले. तर प्रत्येकी फर्स्ट प्राईज विजेत्यांना एक लाख रुपये बक्षीस.